नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंधरा सप्टेंबर, वार रविवार. तुम्हाला चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर आज जो बाजार आहे मित्रांनो, दर रविवारी तुम्हाला बाजार पाहायला भेटणार आहे. अं, माळवी बैलांचा खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो हा. आणि जो बाजार आहे जळगाव जिल्ह्यातला बाजार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की चोपडाचा बैल बाजार दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी आपण या बाजाराला आलेलो आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकरीच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण आपण तुम्हाला जोड्या दाखवणार आहे, पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता कसं आहे मित्रांनो, बरेच असे शेतकरी पोळ्या पोळा झाल्यावर जोड्या विकून टाकतात. तर इथं तुम्हाला जास्त करून माळवी जातीच्या तुम्हाला जो आणि शेरी जातीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. तर आपण इथं बाजारातील तुम्हाला प्रत्येक जोड जोडची तर सांगता येणार आहे मित्रांनो, पण पूर्ण बाजार दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. का हो, काय किंमत वगैरे जोडीची? किती किंमत आहे?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये का? पूर्ण आहे का दादाला जोड?
हा करदा
करता ते चालू आहे सर्व कामाला.
हा सगळ्या काम धरणगाव.
कोण गावची आपण? धरणगावची आहे का? काय नाव आपलं?
अमोल पाटील.
किती जोडे आज आपल्याकडं?
दहा बैल.
या जोड्या पण आपल्या आहे का? बरं, ही जोडीची किती सांगायला?
गाडी नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. तर मित्रांनो या जोडीचे नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे. नंबर आहे का हो तुमचा?
हो, शहाऐंशी डबल झिरो एकसष्ट तेरा एकोणनव्वद.
बोला बरं. हम्म बरं, नेहमी आणता का तुम्ही चोपडा बाजाराला जोड्या आणि धरणगावमध्ये पण विकता का?
हा, चोपडा बाजार.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोड घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार. इकडे जी जोड आहे मित्रांनो तिची नव्वद हजार रुपये, एक मधला एक सिंगल बैल आहे मित्रांनो. आणि जोड वगैरे बघू शकता, हाईट वगैरे पहा मित्रांनो, एक एकदम मोठ्या मापाची जोड आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला लहान लहान जोड्या सुद्धा पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला या जोड्यांची पण आपण किंमत सांगणार आहे.
गिल्लो आठात.
क्या कीमत है सेठ जोड़ी की?
पंच्याहत्तर है.
पंचहत्तर हज़ार है क्या? क्या नाम अपना? अखिल भाई जी. काम की गारंटी रहेगी सब?
बिलकुल फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी रहने वाली आहे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे जोडीची. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो जाईल.
हां हां ही पण आपली आहे का?
ते भाऊची.
ती भाऊची का? ही आपली का इकडची?
नाही, ये एक ही जोडी.
एक एका जोड आहे का? नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला.
नव्याण्णव दोनशे दहा चाळीस सातशे नव्वद.
हम्म. नेहमी आणता का चोपडा बाजाराला? नेहमी का? बरं. तर मित्रांनो, नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे जोड्या पाहायला भेटणार. याची पंच्याहत्तर हजार सांगायला किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. एकच नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो. अं, लहान जोड एकदम मस्त आहे. हो, किती किंमत जोडीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगताय का? पूर्ण आहे का दादाला?
हो, करदात आहे.
करदात आहे का? तर मग मित्रांनो, याची सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. कोण गावची आपण?
आंबाड्याचे.
आंबाड्याचे. व्यापार आहे का आपला?
हो.
व्यापार आहे का? का एकच जोड आणली का आज?
हो, एकच आहे.
नेहमी आणता का तुम्ही?
हो, नेहमी आणतो.
नेहमी आणता का? बरं. तर मित्रांनो, नेहमी तुम्हाला इथं इथं चोपडा बाजारात जोडी अं, खरेदी विक्री करत असतात. अं, घरून पण खरेदी विक्री चालू असते मित्रांनो त्यांची. कामाची गॅरंटी राहील पूर्ण.
हो, कामा ठिकाणी दोन दिन आपण हो, मार्के बसा.
मार्क्या बशा हाऊस पड्या संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
दोन दिन आपण पैसे द्यायचे.
दोन दिवस आकलून पैसे द्यायचे का?
हो हो.
तर फायनल किती होईल तरी जोड?
पासष्ट पर्यंत देऊ.
पासष्ट पर्यंत आपल्याला देऊन टाकायची. जर आपल्या चॅनल तर्फे आले तर हजार दोन हजाराचा मान ठेवणार का मग?
हो हो, कमी करू. हो हो.
बरं, आपला नाव आणि नंबर सांगा.
भगवान यशवंत धनगर, राहणार आंबाडे, तालुका चोपडा, जिल्हा सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस बहात्तर.
नंबर सांगा तुमचा. हम्म हम्म बरं. तर मित्रांनो, पासष्ट हजारला फायनल होणार आहे. आपल्या चॅनलतर्फे घेतली तर दोन तीन हजार अजून कमी होतील मित्रांनो जोडमध्ये. तर अं, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम अं, फुल असा बाजार भरलेला. आणि चोपडाचा बाजार मित्रांनो, नेहमी कधी आले तरी तुम्हाला इथं बैलच पाहायला भेटतील. आ, बाराही महिने या बाजारामध्ये तुम्हाला बैल पाहायला भेटतील मित्रांनो. नेहमी चालणारा बाजार आहे हा. हा बाजार कधीच बंद पडत नाही. आता बाकीचे जे बाजार आहे मित्रांनो, ते आता त्या बाजारामध्ये तुम्हाला ब- जोड्या पाहायला भेटत नाही, पण हा एकमेव असा बाजार आहे. हा बाराही महिने बाजार चालतो मित्रांनो. सीझनमध्ये एवढे बैल असतात तिथं जबरदस्त. आता ही जागा वगैरे बघू शकता मित्रांनो, कमीत कमी अर्धा एक किलोमीटर अंतरावरची फक्त या बाजारासाठी जागा आहे मित्रांनो इथं. काका, किती किंमत आहे जोडीची? यांची का जोड?
हम्म.
कोण हे का?
किती किंमत आहे काका जोडीची?
यांचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे का?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
करतात आहे.
करतात आहे का?
हो.
सर्व कामाची गॅरंटी राहील?
हो, बट्या मार्गाची गॅरंटी.
बट्या मार्केटची गॅरंटी. तिकडच्याची किती एक सिंगलची?
हे सिंगलची अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये का? कोण गावचे आपण?
इथले चोपड्याचे.
चोपड्याचे. काय नाव आपलं?
संजय शिवाजी पाटील.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी तीस त्र्याहत्तर साठ एकवीस.
हम्म बरं, नेहमी आणता का जोड्या तुम्ही?
हो.
बरं, तर मित्रांनो जोड्या वगैरे बघू शकता, नेहमी त्यांचा व्यापार आहे. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. काय म्हणता टेलारी जोडीची?
एक अकरा.
एक लाख अकरा हजार रुपये. तर मित्रांनो एक लाख अकरा हजार रुपये जोडीची सांगायला किंमत आहे. कशी आहे दादाला हे?
सहा सात.
सहा सात दाती. चालू आहे कामाला?
हो, सगळे कामाचे, सगळी गॅरंटी.
बैलगाडी वखाला चालू आहे का? बरं, तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे. इथं मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
लागतात.
कितीपर्यंत मागताय?
ऐंशी हजारपर्यंत,
ऐंशीला मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
नव्वदपर्यंत.
नव्वदपर्यंत आपल्या अपेक्षा आहे. तर मित्रांनो नव्वदपर्यंत अपेक्षा आहे. सहा सात दाती चालू आहे कामाला. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार सहासष्ट झिरो सात एकतीस.
हम्म नाव तुमचं?
कैलास भीमराव सपकाळे.
चालेल चालेल. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही. हे पण आपलेच आहे का?
हो.
यांची किती सांगायला?
यांचे एक पंधरा सांगतो.
एक पंधरा सांगताय का? आता काही बाजारामध्ये मागताय का?
हो, मागतो.
कितीला मागताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजारला मागताय का? बरं, आणि जोडीची?
याचे पंच्याण्णव हजार.
यांचे पंच्याण्णव हजार रुपये. यांना कितीला मागताय बाजारामध्ये?
पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत.
पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत मागताय का? बरं, तर आपण जेवढे तुम्ही जोड्या दाखवलेले आहेत सर्वांची कामाची गॅरंटी राहील, मार्के पैशाची बोली राहणार आहे.
हो. हो.
बरं, तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे. नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर संपर्क करू शकता. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. भरपूर असे तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, इथं सुद्धा मित्रांनो तुम्हाला जास्त करून व्यापारीच पाहायला भेटणार आहे. इकडे गा गावरान खिल्लार जोडी मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायला यायचं असेल मित्रांनो चोपडा बाजाराला तर बिनधास्त तुम्ही येऊ शकता.